जय श्रीराम मित्रांनो, माझा नवीन ब्लॉग बनवलेला आहे मी. माझ्या छोट्या भावाचा लग्नाचा कार्यक्रम आहे येत्या बावीस तारखेला. तर लग्नाच्या कार्यक्रमाची सुरुवात ही नेहमी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ह्या महा मांडव घालून सुरुवात होते. हिरवा मांडव घातला जातो, त्याचाच आज कार्यक्रम आमच्या इथं आयोजित करण्यात आलेला आहे. रंगरंगोटी पण करण्यात आलेली आहे. घटमाल परिवार आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज मांडव घालण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात आहे.
थांब सुपारी.
आईने ताट पण सजवलेलं आहे, नागिलेचे पान, सुपारी, हळकून वगैरे. आमचे गावकरी मंडळी वगैरे आलेले आहेत
पाणी बी घेऊन.
मांडव घालण्यासाठी. पंचमंडळी सर्व आलेले आहेत.
होईल. कुंकून असं इकडून घे. असं.
सर्वांनी मिळून आज मांडव घालण्याचा कार्यक्रम आहे. आई पूजा करत आहे मांडवाची.
आहे ना त्या पोत्यात आणली की.
लग्नाचा हिरवा मांडव,
त्या तेलाची टाकी होती, उकळी करून ठेवली होती.
हळदी कुंकू वगैरे जे पिलर रवण्यात येतात त्याच्यासाठी छान सजावट केलेली आहे सर्व पंचमंडळी.
तेलाची टाकी होती आणखी सुवर्ण.
मांडव घालण्यासाठी लागणारे साहित्य हे सर्व असं शेतामधून वगैरे गोळा केलं जातं. आंब्याचे पानं, एरंडाचे झाड वगैरे, कुंभेफळ सर्व एकत्र करून हा हिरवा मांडव घातला जातो. काशीनाथ मामा, भागवत मामा पाबळे, मोहन गवते, धोंडीराम गवते सर्वजण आलेले आहेत. लक्ष्मण मामा अन्ने. मांडवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे, बघू शकता आपण. हे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये एक परंपरा आहे की मांडव घालण्याचा, त्यानंतर हळदीचा कार्यक्रम वगैरे असे वेगवेगळे कार्यक्रम असतात. आज त्या कार्यक्रमाचाच हा एक भाग आहे. पाहू शकता आपण कशा प्रकारे सर्वजण झटत आहेत. आंब्याचे पानं पण आणलेले आहे हिरवेगार, एरंडाचे झाड, सर्वजण. हा माझा छोटा भाऊ सूरज, याचंच लग्न आहे. राजूभाऊ लहाने, शंकर घटमाल, बाळा कोंडेवार, लक्ष्मण आणे, मोहन गवते, काशीनाथ गवते, भागवतमामा पाबळे, ईश्वर सुरदुसे, सर्व पंचमंडळी आलेली आहे.
यामध्ये एक बांधण्याचं एक सगळ्या सर्वजण सहकार्य करतात. प्रत्येक आपापले काम व्यवस्थित पाडतात. तुराट्या पण आणलेल्या आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारे ते बांधण्यात येते. शुभम गवते पण सहकार्य करत आहेत. आमच्या नवीन प्लॉटवर सुरुवात. कोणत्या पाहू शकता आपण मांडव घालण्याचा कार्यक्रम. ईश्वर सुरदूचे सर्वजण सहकार्य करत आहेत
जाऊ नको, जाऊ नको, असं इकडे तिकडे करायचं.
मांडव बांधण्याच्या कार्यक्रमासाठी.
दाबलं नाही मी.
घे देवदास मामा लांडगे, गोलू गवते. आमच्या इथं एक वैशिष्ट्य आहे आमच्या समाजामध्ये की प्रत्येक मोठे माणसं सहकार्य करत असतात, आम्हाला सल्ला देत राहतात आणि नवयुवक मित्र मंडळ ते कार्य करत असतं. त्याप्रमाणे राजूभाऊ लहाने अतिशय आनंदात, गणपत मामा, माझे आजोबा मारुती गवते, भगवान पाटील. मांडव बांधण्याचा कार्यक्रम पूर्ण होत आहे. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी बांधलेला आहे. त्यानंतर याच्यावर हिरवा पाला, आंब्याचे पानं, डहाळे, जांबाचा पाला वेगवेगळ्यांनी सजावट केली जाते. आपण पाहू शकता हे आंब्याचे डहाळे वगैरे लावलेले आहेत. यामुळे कसं त्याला एक वेगळंच रूप येतं, ते दिसायला पण छान दिसतं. आज सकाळीच सर्वांना बोलवण्यात आलं होतं. त्यानंतर या कार्यक्रमाला सुरुवात झाली. पाहू शकता आपण कितीशे अतिशय छान प्रकारे हा मांडव घालण्यात आलेला आहे. सर्वांनी मिळून पाहणी करत आहे सर्वजण, कुठं काही राहिलं का. त्यानंतर आता चहा पाण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. भागवत मामा पाबळे सर्वजण आलेले आहेत.